गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या मैदानातील सेमी तीन सुटला. शिस्तबद्ध मैदान. रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील सेमी तीन पळते. अतिशय सुंदर गाडी पळते इकडं मेहबूब आणि लखनची गाडी आणि किशोर ड्रायव्हरचं निर्वाण वर्चस्व.
ड्रायव्हर पोत निघले. अरे अरे अरे
सेमीफायनल तीनचा निकाल, निकाल निकाल. सेमीफायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, करोडी, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला प्रथमेश वैभव शेठ मोठे बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगा भगवान शेठ लवटे यांचा महबूब आणि जबडीला पाला मनोहर शेठ चव्हाण, करोली छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाला.